नमस्कार, अनिक्षाच्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एकदम कमी वेळेत आणि कमी साहित्यामध्ये पण टेस्टी होणारा असा ओरिओ बिस्किटपासून ओरिओ केक बनवणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि रेसिपी आवडली तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर सुरुवात करूया रेसिपीला. तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर बघा, इथे मी साधारणपणे दहा ते पंधरा ओरिओ बिस्किट्स घेतलेले आहेत आणि याला आपण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. तर बघा, इथे मी पहिल्यांदा थोडीशी बिस्किटे तुकडे करून घालायचे मिक्सरच्या भांड्यामध्ये आणि याला बारीक करून घ्यायचे आणि बारीक करून झाल्यानंतर याला मोठ्या एका मिक्सिंग बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचे. आता राहिलेले बिस्किटसुद्धा अशीच आपण मिक्सरच्या भांड्यामधून फिरून या बाउलमध्ये घेऊयात. एकदम बारीक पेस्ट करायची आपल्याला. तर बघा, यामध्ये आपण आता एक चमचा पिठी साखर घालायची आणि साधारणपणे इथे मी अर्धी वाटी दूध वापरणार आहे. तर पहिल्यांदा आपण थोडंसं दूध घालायचं आणि याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे बघा. आणि याच्या साह्याने बघा आपण याला व्यवस्थित फेटून घ्यायचे. पुन्हा आपण राहिलेलं थोडंसं दूध घालायचं आहे. साधारणपणे बघा इथे मी अर्धी ते पाऊण वाटी फक्त दूध वापरलेलं आहे आणि परत पुन्हा आपल्याला फास्टमध्ये याला फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने या प्रमाणामध्ये याची आपल्याला कन्सिस्टन्सी पाहिजे. याला आपण साईडला ठेवूयात. तोपर्यंत बघा इथे मी गॅस चालू करून त्यावरती कढई ठेवली आहे आणि यामध्ये आपण बघा बारीक मीठ घालायचं आहे, केक बनवण्यासाठी लागणार आहे. यामध्ये आपण स्टँड ठेवायचे आणि झाकण ठेवून एकदम मंद आचेवरती दहा मिनिटासाठी आपण याला प्रीहीट करून घ्यायचं आहे. तर तोपर्यंत आपण इथे केक बनवण्यासाठी जे भांडं आहे त्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचे सगळ्या साईडने आणि याच भांड्याच्या गोल आकारामध्ये आपण बटर पेपर यामध्ये घालायचा आहे कट करून. आता तोपर्यंत बघा इथे आपलं जे मिश्रण आहे त्यामध्ये आपण एक चमचा साधारणपणे बेकिंग पावडर घालायची आणि याला व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. म्हणजे यातल्या गाठी ज्या आहेत त्या मोडून घ्यायच्यात आणि आपलं मिश्रण एकजीव करायचं आहे. तर बघा एकदम फास्ट असं याला फेटून मस्तपैकी मिक्स करून घ्यायचंय. इथे मिश्रण आता आपण याला या केकच्या भांड्यामध्ये ओतून घ्यायचं आहे सगळं मिश्रण. तर बघा व्यवस्थित सगळीकडे पसरून घ्यायचंय आणि असं थोडंसं आपटायचं आहे भांडं, म्हणजे सगळीकडे सेट होतं. आणि बघा झाकण आता उघडायचं आहे आपण, प्रचंड गरम झालेलं असेल त्यामुळे आपण पकडच्या साह्याने याला झाकण काढायचं आहे आणि यामध्ये ते भांडं ठेवायचं आहे आणि त्यावरती पुन्हा एक झाकण ठेवून पुन्हा ताट ठेवायचे. तुम्ही एकच ताट मोठं ठेवलं तरीही चालेल. आणि एकदम मंद आचेवरती आपण याला वीस ते पंचवीस मिनिटं ठेवायचं आहे. साधारणपणे तेवीस मिनिटांनी बघा इथे मी झाकण काढतीये. तर बघा एका कापडाच्या साह्याने आपण हे झाकण व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि टूथपिकच्या साह्याने त्यामध्ये आपण केक आपला झाला आहे का? तर एकदम छान केक झालेला आहे. गॅस बंद करायचं, याला साईडला घ्यायचे आणि दहा मिनटं थंड होऊन द्यायचे जरा वेळ. आणि बघा, यावरती मी प्लेट ठेवलेली आहे. दहा मिनिटांनी याला आपण काढून घ्यायचे आणि यावरचा जो बटर पेपर आहे तो सुद्धा काढून घ्यायचा आहे. इथे आपला ओरिओ केक तयार झाला आहे. तुम्ही तुमच्या आवडीने सजावटीसाठी बघा कोणतंही साहित्य वापरू शकता. तर इथे मी चॉकलेट्स मेल्ट करून टाकल्यात आणि ड्रायफ्रूटचे कापसुद्धा यावरती कट करून घातलेले आहेत. तर बघा, मस्तपैकी ओरिओ बिस्किटपासून ओरिओ केक आपला तयार झाला आहे. तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्कीच करून बघा आणि कशी झाले ते मला कॉमेंटमध्ये नक्कीच कळवा. भेटूयात अशाच काही रेसिपीसह पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.